आता बाहेर चाललो आहे आम्ही. घरातल्या काही छोट्या मोठ्या वस्तू संपल्या होत्या, त्या घेण्यासाठी आता कॅरीफोरला आली मी. सानूची गडबड बघा, तिलाच सर्व एकटीला करायचं असतं, इथून तिथून धावते. त्यानंतर इकडं फ्रूट्स वगैरे, बेकरी आयटम हे सर्व ठेवलेलं होतं. मला ब्रेड हवा होता सँडविचसाठी, तो घेतला मी. त्यानंतर इथं वॉटरमेलन भेटलं. वॉटरमेलन खूप छान लागतं इथलं आणि सानूलाही आवडतं म्हणून घेतलं. भाजीपाला वगैरे काही घेतला नाही कारण बरोबर नव्हता. कढीसाठी दही घेतलं आणि दूध घेतलं मी इथं. त्यानंतर बिस्किट घ्यायला गेली. बिस्किट मी एकटीच खाते चहामध्ये, त्यामुळे ल कमीच घेतले. सानूचे पप्पा वगैरे चहा काही पित नाही. इथं अंडी घेतल्या. फॅकल्टीला अंडी स्वस्त मिळतात, इथं थोड्या महाग असत्या पण संपल्या होत्या म्हणून घ्याव्या लागल्या. त्यानंतर ही चॉकलेट आईस्क्रीम घेतली सानूसाठी, कारण तिला प्रॉमिस केलं होतं मी की तुला चॉकलेट आईस्क्रीम घेऊन देईल म्हणून. बघा पूर्ण वेळ तिने हातातच ठेवलं आहे. आता बिलिंग करण्यासाठी आलो आहे इथं. बिलिंग वगैरे झालं. चलो बाय बाय.